ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मराठा योध्दा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला मोठं यश, तारदाळमध्ये जल्लोष. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे मराठा योध्दा मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला मोठं यश मिळाल्याने सकल मराठा समाज व समाज बांधव यांच्या वतीनं साखर पेढे वाटून मोठा जल्लोष करण्यात आला.
गेल्या काही वर्षापासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलनं, निदर्शने करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला अखेर यश आलं. राज्य सरकारनं मराठा आरक्षणाची 27 जानेवारी रोजी अधिसूचना जारी करून मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्या. ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांच्या सगळे सोयऱ्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबतचा अध्यादेश राज्य सरकारनं काढला. त्यामुळे संपूर्ण राज्यात आनंदाचं वातावरण आहे. त्याच पार्श्वभूमीवर तारदाळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सकल मराठा समाज व समाज बांधव एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराज की जय तसेच या जल्लोषाच्या उपस्थितांनी प्रामाणिकपणे लढा उभारला असे मनोज जरांगे पाटील यांच्या विजयाच्या घोषणा देत साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीनं मनोज जरांगे पाटील व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जाहीर आभार मानले. यावेळी तरुणांनी डीजेच्या तालावर ठेका धरत फटाक्याची आतषबाजी व जेसीबीमधून गुलालाची उधळण करीत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी विविध संघटनांचे पदाधिकारी, सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.